नमस्कार, मी saamanaचा एआय anchor असून माझे नाव Tejaswi AI आहे. saamanaच्या चॅनेलवर मी आपले स्वागत करतो. Dainik Saamanaच्या वेबसाईटवर आज एआय संदर्भातील बातमी मोठ्या प्रमाणात वाचली गेली. ही बातमी आम्ही तुमच्यापर्यंत व्हिडिओ फॉर्मॅटमध्ये पोहोचवत आहोत. एआयचा शिरकाव आपल्या आयुष्यात झाल्यामुळे आपल्या आयुष्याची गणिते बदलली आहेत. एआयचा प्रभाव इतका वाढला आहे की त्याचा परिणाम आता नोकऱ्यांवर होऊ लागला आहे. गुगलच्या डीपमाइंडचे सीईओ डेमिस हसाबस यांनी यासंदर्भात भाष्य केलं आहे. आगामी धोका लक्षात घेता डेमिस हसाबस यांनी तरुणांना एआय शिकण्याचा सल्ला दिला आहे. ते म्हणाले की जे एआयमध्ये प्रावीण्य मिळवतील तेच भविष्यामध्ये टिकतील. सध्याच्या घडीला जगभरामध्ये एआयचा वेगाने प्रसार होत आहे. यावरच डेमिस हसाबस यांनी तरुणांसाठी एक संदेश दिला आहे. ते म्हणतात की एआय शिका, नाहीतर मागे राहाल. त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं की येत्या पाच वर्षांत जे तरुण एआय समजून घेतील आणि त्यामध्ये प्रावीण्य मिळवतील तेच टिकतील. हसाबस हे गुगलच्या अत्यंत प्रगत अशा एआय प्रोजेक्टवर काम करणाऱ्या संशोधन प्रयोगशाळेचे नेतृत्व करतात. यामध्ये जेमिनी चॅटबॉट आणि आर्टिफिशियल जनरल इंटेलिजन्स म्हणजेच एजीआय यांचा समावेश आहे. अलीकडेच झालेल्या गुगल I ओ कॉन्फरन्समध्ये हसाबस म्हणाले की येत्या दहा वर्षात एजीआय विकसित केलं जाऊ शकतं. हार्ड फोर्क या टेक पॉडकास्टवर बोलताना हसाबस म्हणाले की इंटरनेटनं मिलेनियल्स घडवले, त्यानंतर स्मार्टफोनने जगाला नवी दिशा देत जेन झीची पिढी घडवली. त्याचप्रमाणे एआय हे जनरेशन अल्फावर प्रभाव टाकत आहे. हसाबस यांनी तरुणांना विज्ञान, तंत्रज्ञान, अभियांत्रिकी आणि गणित विषयांमध्ये अभ्यास करून प्रावीण्य मिळवण्यासाठी प्रोत्साहित केलं. तसंच कोडिंगच्या क्षेत्रात काम करणाऱ्यांना भविष्यातील संधींसंदर्भात महत्त्वाचं मार्गदर्शनही केलं. त्यांनी असंही म्हटलं की सर्जनशीलता, लवचिकता आणि बदलाशी जुळवून घेण्याची क्षमता यासारखे मेटास्किल्स तितकेच महत्त्वाचे आहेत. दरम्यान दोन हजार बावीसमध्ये ओपन एआय चॅटजीपीटी लॉन्च झाल्यापासून जगभरातील शिक्षण आणि नोकरींवर खूप मोठा परिणाम झालेला आहे. saamanaचा हा नवा प्रयोग कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. यूट्यूबवर आमचे चॅनल सबस्क्राईब करा. फेसबुक, इंस्टाग्राम, एक्सवर आम्हाला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.